नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी Santosh Lahane, Santosh Lahane या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सर्व कृषी बांधवांचं खूप दिवसानंतर स्वागत करत आहे. कारण असा हा रेकॉर्डेड व्हिडिओ खूप दिवसानंतर आपण आपल्या चॅनलवर टाकत आहोत. चला तर आज नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 पदभरती संदर्भामध्ये ज्या काही सूचना असतील किंवा जी काही माहिती आलेली आहे त्या संदर्भामध्ये अनेक विद्यार्थ्यांना संभ्रम निर्माण झालेला होता. नेमकं क्वालिफिकेशन काय आहे, जागा किती आहेत, त्या सगळ्यांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नेमक्या त्याच्या जबाबदाऱ्या काय आहेत, नेमकं आपल्याला कोणत्या पदाला फॉर्म भरता येतो, या सर्व गोष्टींच्या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. माहिती पाहण्याच्या अगोदर चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढची सर्व माहिती आपल्या चॅनलवर भेटेल. चला तर आपण सुरुवात करूयात. तर आपण इथं पाहू शकता, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 पदभरती संदर्भात महत्त्वाच्या सूचना. त्यामध्ये पहा, महाराष्ट्र शासनाच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 करिता शासनाने मनुष्यबळ आराखडा मंजूर केला असून पदभरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरतीकरता कोणतेही अर्ज शुल्क अथवा नोंदणी शुल्क आकारले जाणार नाही, म्हणजे एकदम मोफत आहे. भरती किंवा ही जी पदभरती आहे पूर्णपणे गुणवत्तेवर आधारित असेल. कृपया अफवावर विश्वास ठेवू नये, खोट्या आश्वासनांना अथवा आमिषांना बळी पडू नये. कोणत्याही व्यक्तीने पैशाची मागणी केल्यास अथवा गैरप्रकार आढळल्यास स्थानिक भ्रष्टाचार प्रतिबंधक विभागाकडे तात्काळ तक्रार दाखल करावी. त्यानंतर बघा, अर्ज करण्याची अंतिम तारीख प्रकल्प व्यवस्थापन कक्षातील पदांसाठी 24 ऑक्टोबर ही शेवटची डेट आहे आणि जिल्हा उपविभाग व समूह स्तरावरील जे पद आहेत त्यांच्यासाठी 31 ऑक्टोबर ही तारीख आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं, ही त्याची वेबसाईट आहे, पाहू शकता पोकराची, आणि तुम्हाला याची PDF किंवा संपूर्ण माहिती आपल्या ऑफिसर्स व्हिजन या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे. हे चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आता तुम्ही इथं जिल्हानिहाय उपविभागांची संख्या व समूह सहाय्यकांची संख्या इथं पाहू शकता तुम्ही. बघा, नागपूर जर आपण झोन घेतला त्याच्यामध्ये नागपूर आहे, वर्धा आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आणि गडचिरोली. त्याच्यामध्ये सब डिव्हिजननुसार जागा दिलेल्या आहेत आणि तिथं क्लस्टर असिस्टंट म्हणजे समूह सहाय्यकाची किती पदे आहेत त्याचा संपूर्ण आराखडा दिलेला आहे. त्यानंतर अमरावती तुम्ही पाहू शकता, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे आणि त्यानंतर लातूर आहे. अशा पद्धतीचे हे झोन आहेत. त्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात, त्याच्यानंतर नंबर ऑफ सब डिव्हिजन आणि नंबर ऑफ क्लस्टर असिस्टंट अशी एकूण 825 पदांची ही जाहिरात असणार आहे. त्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की सर, याचं नेमकं क्वालिफिकेशन काय आहे? तर आपण क्वालिफिकेशन पाहून घेऊ. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 क्लस्टर असिस्टंट म्हणजेच त्याला आपण काय म्हणू शकतो की समूह सहाय्यक, पदसंख्या एकूण 825 आहे. त्याच्यानंतर किमान शैक्षणिक पात्रता कोणती असावी? तर मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठामधून बॅचलर पदवी किंवा पदव्युत्तर पदवी, एक तर तुमची डिग्री पाहिजे किंवा तुम्हाला पदव्युत्तर पदवी PG असेल तर चालेल. इथं अनेक विद्यार्थी म्हणत होते की डिप्लोमावाले पात्र असू शकतात का, तर त्याचा इथं कोणताही उल्लेख त्यांनी केलेला नाही. एकतर तुम्हाला डिग्री PG आवश्यकता आहे. त्यानंतर आपण कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पाहणार आहोत. बघा, प्रकल्प मार्गदर्शक तत्वानुसार शेतकरी फील्ड स्कूल शेतीशाळा घटकांची अंमलबजावणी करणे. नंबर 2, शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचे महत्त्व पटवून देण्यासाठी विद्यापीठीय चाचण्या असतील, प्रात्यक्षिके असतील आणि मिनी किट वितरण राबविण्यात सहाय्यक कृषी अधिकारी आणि उपकृषी अधिकाऱ्यांना सहकार्य करावे. त्यानंतर कृषी तंत्रज्ञानाच्या प्रसार आणि प्रचारासाठी शेतकरी मेळावे असतील, शेतकरी प्रशिक्षण वर्ग असतील, शेतकरी सहल, चर्चासत्रे, कृषी प्रदर्शने इत्यादींसाठी लाभार्थी निवडण्यात मदत करणे. त्यानंतर हवामान प्रतिरोधक तंत्रज्ञान स्वीकारलेल्या शेतकऱ्यांना सतत भेट देणे, त्या प्रकल्पाच्या ॲपमध्ये त्यांची नोंदणी करणे आणि त्यांना महाविस्तार ॲप आणि शेतकरी ॲपसह मदत करणे. शेतकरी फील्ड स्कूलमध्ये महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी कृषीताई महिला कृषी सुविधा प्रदात्या सोबत सहकार्य करणे. प्रत्येक प्रकल्प गावातील महिला शेतकरी गटांना आणि इतर शेतकरी महिला शेतकऱ्यांना डिजिटल फार्मर फील्ड स्कूलमध्ये उपस्थित राहण्यास प्रवृत्त करणे आणि कृषीताईंच्या मदतीने त्या गटांशी समन्वय राखणे. त्यानंतर प्रकल्पाद्वारे मिळणाऱ्या फायद्यांमध्ये महिलांचा सहभाग वाढवणे, गाव पातळीवर शेतकरी गटांच्या नोंदी ठेवणे, कीटक आणि रोगांची लवकर सूचना देण्यासाठी त्यांच्या संपर्कात राहणे आणि कोणत्याही कीटक किंवा रोगाच्या प्रादुर्भावाबाबत वरिष्ठांना तात्काळ अहवाल सादर करून जास्तीत जास्त 24 तासाच्या आत त्या जो काही अहवाल आहे तो सादर करणे. त्यानंतर माती आणि जलसंधारणाच्या कामांना कृषी उत्पादनाशी जोडणे आणि त्यानुसार शेतकऱ्यांना पीक पद्धतीमध्ये मार्गदर्शन करणे. कार्यक्षेत्रात हवामान प्रतिरोधक पीक पद्धतींना प्रोत्साहन आणि प्रसारित करणे. प्रकल्पाच्या गावामध्ये प्रकल्पाच्या घटकांचा प्रचार आणि प्रसार करणे. त्यामध्ये प्रकल्पग्रस्त गावामध्ये सरपंचाच्या संमतीने ग्राम कृषी विकास समिती असेल त्यालाच किंवा त्यांच्या बैठकीचं जे आयोजन आहे ते करणे. त्यानंतर प्रकल्पाच्या लाभासाठी अनेक अर्ज केलेल्या शेतकऱ्यांच्या कागदपत्रांची पडताळणी करणे, मायक्रो लेवल प्लॅनिंग प्रक्रिया पूर्ण करणे आणि योजना अपडेट करणे, गावातील बचत गट, सेल्फ हेल्प ग्रुप त्यालाच आपण म्हणतो, शेतकरी गटांशी संपर्कात राहा आणि त्यांना प्रकल्पातून कृषी व्यवसायासाठी फायदे मिळवण्यासाठी प्रेरित करणे. त्यानंतर ज्या क्षेत्रात काम केले जात आहे त्या भागातील भौगोलिक परिस्थिती आणि हवामानानुसार घेतले जाणाऱ्या पिकांबद्दल आवश्यक माहिती गोळा करणे, शेतकऱ्यांना हवामान आधारित कृषी सल्ले देणे, गाव पातळीवर प्राप्त झालेल्या सूचना आणि तक्रारी ग्राम कृषी विकास समितीकडे सादर करणे आणि सामाजिक लेखापरीक्षण प्रक्रिया पार पाडणे. त्यानंतर प्रकल्पाने विकसित केलेल्या डिजिटल प्रणालीचा अनिवार्य वापर आवश्यक आहे, त्यानुसार विविध स्तरावर जबाबदाऱ्या पूर्ण करणे, फार्मर फील्ड स्कूलमध्ये नोंदणीकृत अतिथी शेतकऱ्यांच्या शेतांना भेट देणे आणि प्रकल्पाच्या ॲपमध्ये तंत्रज्ञानाचा अवलंब नोंदवणे. शेवटी आहे तालुका कृषी अधिकारी, त्यालाच आपण नोडल अधिकारी असं म्हणतो, आणि प्रकल्प व्यवस्थापन युनिट PMU यांना नियुक्ती केलेल्या त्यांच्या जी जबाबदारी आहेत त्या पार पाडणे. अशा पद्धतीची समूह सहाय्यक जी पोस्ट आहे त्याची पदे पाहिली, विभागानुसार आपण त्याच्या जागा पाहिल्या, त्यानुसार त्यांची कर्तव्ये कोणकोणते आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करा. इथून पुढे संपूर्ण माहिती जर पाहिजे असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.